आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका मालकीच्या सिटी सर्वे नंबर एकशे सत्तर झिरो त्रेचाळीस राजाराम स्टेडियम येथील मिळकतीमधील रिकामी जागा पे अँड पार्क वाहनतळची जागा जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने बुधवारी आपल्या ताब्यात घेतली. सदरची जागा ही तीन सप्टेंबर दोन हजार पाच रोजी झालेल्या कौन्सिल ठराव नंबर एकशे एकाहत्तरच्या मंजुरीने तीन वर्ष मुदतीने उत्तम विष्णू कुंभार यांना भाडेपट्ट्याने दिली होती. या वाहनतळ वापराची तीन वर्षाची मुदत अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी पूर्ण झाली होती. ही तीन वर्षाची मुदत संपल्यानंतर पुन्हा अकरा डिसेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या कौन्सिल ठराव नंबर दोनशे एकोणनव्वद अन्वये पुढील मुदतीसाठी जाहीर निविदा प्रसिद्ध करून नव्याने निविदा मागवण्याकामी निर्णय झाला होता. परंतु या ठरावाला स्थगिती देण्यात आलेली होती. येथील जिल्हा न्यायालयात दाखल दाव्याचा निकाल झाला असून लवकरच सदरचा दावा सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी फेटाळण्यात आला असून महानगरपालिका प्रशासनाच्या बाजूने निकाल झालेला आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये चौदा वर्षाचा प्रदीर्घ कालावधी गेला. या कालावधीत महानगरपालिकेच्या देय असणाऱ्या रकमा कुंभार यांनी भरणा केल्या नाहीत. सदरची सहा लाख एकोणीस हजार इतकी रक्कम महानगरपालिकेकडे व्याजासह तात्काळ भरण्याच्या, त्याचबरोबर दावा फेटाळण्यात आल्यानंतर आजतागायत कुंभार यांनी संबंधित जागेचा ताबा दिला नसल्याने सर्व देय रकमा तात्काळ भरून सात दिवसाच्या आत सदर मिळकतीचा खुला कब्जा महानगरपालिकेकडे देण्याबाबत नोटिसीद्वारे श्री कुंभार यांना कळवले होते. मात्र कुंभार यांनी मुदतीत रकमेचा भरणा न केल्याने आणि जागाही ताब्यात दिली नसल्याने बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी सहाय्यक आयुक्त केतन गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत विभागाच्या वतीने संबंधित जागा ताब्यात घेण्यात आली. या कारवाईमध्ये माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, प्रॉपर्टी पर्यवेक्षक श्रीकांत पाटील, दीपक खोत, अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे यांच्यासह मिळकत आणि अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. तसंच कारवाईसाठी विधी अधिकारी खदिजा संधी यांचे सहकार्य लाभले.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या सिटी सर्वे नंबर राजाराम एक एकशे एकशे सत्तर त्रेचाळीस राजाराम स्टेडियम येथील मिळकतीमधील रिकामी जागा पे अँड पार्क वाहनतळची जागा जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने बुधवारी आपल्या ताब्यात घेतली.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.